पूर्ण कार्यक्रम सादर होण्यापूर्वीच संगीतकाराचे मनोगत म्हणून मिलिंद करमरकरांनी मनोगत या पुस्तकात लिहावं अशी मी त्याला विनंती केली. याचं कारण या गाण्याच्या चाली आहेत, त्या पुन्हा एकदा त्या चालींचा आपण अनुभव घेणार आहात. मध्यंतरानंतरच्या 12व्या अध्यायापासून पुढे आपल्यासमोर पुनश्च एकदा गीत गीता सादर करीत आहोत. उग्र रूप धारक हे देवा, सहस्रबाहो अग्निशांतवा, रूप चतुर्भुज पुन्हा दाखवा, प्रसन्न होऊन कृपा करावी पार्थाने विनविले, शरणागत अर्जुन मुखातून नमोस्तुते उमटले. नमोस्तुते असं म्हणून शरण आलेल्या अर्जुनाला साऱ्या सृष्टीच्या अस्तित्वाविषयी ज्ञान देण्यास श्रीकृष्णानं प्रारंभ केला. विश्वरूप दर्शन झाल्यावर अर्जुन युद्धास लगेच सिद्ध नाही झाला. याचे कारण श्रीकृष्णाला ठाऊक आहे आणि म्हणून श्रीकृष्णानं अर्जुनाला त्याची मानसिक वृत्ती कशी असावी याचा उपदेश केला. श्रीकृष्ण म्हणाला,
मम भक्त हो, मम परम हो, मम कर्म कर तू अर्जुना, निर्वैर कर अपुल्या मना, निर्वैर कर अपुल्या मना। दिव्यदृष्टी दिव्यदर्शन आत्मयोगाचे प्रदर्शन, दिव्यदृष्टी दिव्यदर्शन आत्मयोगाचे प्रदर्शन, पुनरपि हे सौम्य दर्शन, निजकृपा ऐसी न कोणा, लाभली तुझियाविना, निर्वैर कर आपुल्या मना। वेदाध्यायी दानी तपस्वी ना बघे निज रूप पूर्वी, रूप हे जाणे न उर्वी, निर्भय हो प्रीत नयने, कर पुन्हा या दर्शना, कर पुन्हा या दर्शना.
आणि अचानक त्रिभुवन भेदक नाद जाहला अतिभयकारक सहस्र सूर्याहून तप्त ते तेज जणू तळपले संगरी विश्वरूप प्रगटले, विश्वरूप प्रगटले, विश्वरूप प्रगटले संगरी विश्वरूप प्रगटले.
कालोस्मि हो मी क्षयकर्ता अटळ नाश हा तुझविण पार्था. कालोस्मि हो मी क्षयकर्ता अटळ नाश हा तुझविण पार्था. सव्यसाची तू लढ कुरुश्रेष्ठा.
उठ मिळव यश हो निमित्तसे कृष्णाने सुचविले. शरणागत अर्जुन मुखातून नमोस्तुते उमटले. नमोस्तुते.
नमोस्तुते, नमोस्तुते. देवास दर्शन हे अशक्य, शक्य त्यास आत्मऐक्य. जाणतो हे तत्त्ववाक्य, जाणतो हे तत्त्ववाक्य, मिथ्या त्या गुण भेद मजला पांडवारे या क्षणा. निर्वैर कर आपुल्या मना, निर्वैर कर आपुल्या मना, निर्वैर कर आपुल्या मना.